पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आता आपण खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. जेवढी साखर घेतली तेवढेच ग्लासने मी पाणी घेतले. पाणी आणि साखर यांचा माप सारखंच आहे. हे पाहत आपण गरम कढईमध्ये साखर आणि पाणी टाकले. ते पूर्ण विरघळून जात नाही तोपर्यंत हलवून राहायचे. हे पाहता थोडी थोडी साखर विरघळून गेली आहे आणि आपल्या पाकाला उकळी पण आली आहे. त्याच्यात मी थोडं तूप टाकते. आपल्याला एक तारी पाक नाही करायचा आहे, कारण की फक्त चिकट पाक होतोपर्यंत उकळू द्यायचे 5 मिनिट. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पाकला मस्त उकळी येते. मी 2-3 वाट्या खोबरं किसून ठेवले आणि त्याचे मध टाकायला. हे पहा, अशा प्रकारचा पाक व्हायला पाहिजे आपला. हे पहा, इथं खोबरं किसून ठेवले आणि खोबरा थोडं थोडं करून टाकायचं आहे, जास्त काही टाकायचं नाही, एकखट्टी सगळं खोबरं टाकून नाही द्यायचं आहे. हे पहा,
माखून बनणार.
थोडं थोडं करून पूर्ण मिक्स करून घेते आणि पूर्ण टाकून झाल्यावरती मस्त 2-4 मिनिटं मस्त का मिक्स करत राहायचे. हे पहा, पूर्ण आपला खोबरं टाकून झाले आणि आता मिक्स करत आहे. आणि वास पण खूप छान सुटला आहे. आणि आता आपण एका परातीमध्ये सगळा आपला जेवढं खोबऱ्याचा किस होता ते काढून घेतले आणि लाडू वळायला घेते. गरम गरमच लाडू वळायचे, कारण की मग नंतर वळले जात नाही म्हणून. मी थोडं हाताला पाणी लावून घेतले आणि गरम गरम लाडू वळवते. हे पहा, अशा प्रकारचे मी सगळे लाडू बनवून घेते. खूप गरम लागत होतं, पण मदतीला पण अर्णवचे पप्पा पण आले. हे पहा, अशा प्रकारचे लाडू तयार झाले. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.